नमस्कार मित्रांनो, अन्नदाता शेतकरी मित्रमध्ये आपले स्वागत आहे. तर आपण पाहू शकता आज रविवार आपण किनवट बैल बाजारमध्ये आलेलो आहोत आणि अतिशय सुंदर असा बैल बाजार आणि भरपूर स्वस्त आणि मस्त किनवट बैल बैल बाजाराची खासियत आहे, आपण पाहू शकता. आता आपण लवकरच तुम्हाला एक एक बैलजोड्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि मस्त भरलेला आहे बैल बाजार, फुल असा भरलेला आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो आपण पाहू शकता संजू भाऊ आपले किनवटवाले यांचा सौदा सुरू आहे. आपण सौद्यामध्ये घुसलो आता.
तीस हजाराचे तीस हजाराचे तीस हजार.
मागल्याबद्दल राग नाही मग. काय म्हणते सांग ना.
दोन कमी चाळीस. तेहतीस हजाराचे.
काय म्हणते दे नोट इकडे माझ्याकडे दे ना.
तीन कमीचे होते का पा पुरते का आता?
हे काय धर, पस्तीस हजाराचे देते काय? मार पस्तीस हजाराचे असं.
तर मित्रांनो आपण पाहू शकता संजू भाऊचा सौदा म्हणजे सक्सेस सौदा आहे तो. आणि त्यांची बैलजोड ही ही हो हो
पस्तीस हजाराचे मार मार पस्तीस हजाराचे असं.
तुम्ही राहा ना. तर मित्रांनो पाहू शकता अतिशय चांगली अशी बैलजोडी आहे आणि हे कास्तकार कास्तकार भाऊ आहे आपलेवाले. तर या जोडीची माहिती आपण लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर भाऊ इकडे या. तर ही जी बैलजोडी आहे दातकीच झालेली आहे,
ते कडदाती आता आलेले आहेत.
कडदात झालेली आहे. तर अच्छा, कामाला कशी आहे?
हो. कामाला कुठल्या पण कामाला लावा, नांगराला लावा, बैलगाडीला लावा, वखरांना लावा, फुल गॅरंटी, फुल गॅरंटी.
म्हणजे फुल गॅरंटीची आहे समजा. अच्छा, आणि किंमत किती ठेवली आहे तुम्ही?
त्याचे पंच्याऐंशी हजार.
काही कमी जास्त होईल का?
हो, होईल ना कमी जास्त.
बरं, मग mobile number
Nine eight two zero six two four five four eight.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव राजू आडे, गाव टाकळी.
ठीक आहे मित्रांनो पाहू शकता चांगली अशी बैलजोडी आहे शेतकऱ्याची. तर मित्रांनो आपण पाहू शकता या बैलजोडीची आपण माहिती विचारू. इकडे या दादा, इकडून या. तर ही जी बैलजोडी आहे याचे दातकीच झालेलं आहे,
आलेले आहेत आता, सेल कराय.
शेलकर आहे. कामाची गॅरंटी
गॅरंटी पक्की, जुतून हाणून द्यायचे काय लागेल.
म्हणजे फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
किंमत किती आहे?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी तर थोडी जास्त होऊन राहिली, काही कमी जास्त होईल का?
हो, होऊन जाईल ना.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव बारा अठ्ठ्याण्णव बारा एकोणपन्नास.
ठीक आहे. आणि मला सांगा काही बट्टा वगैरे आहे का
काहीच नाही, बट्टा गिट्टा काही नाही, ते तुमच्या समोर आहे आता काय आहे तर.
जे आहे ते?
हो.
ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता अति अतिशय चांगली अशी बैलजोडी आहे. तर लागले तर तुम्ही भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकता एक अतिशय चांगली अशी बैलजोडी आपल्या नजरेसमोर आलेली आहे आणि हे कास्तकार भाऊ आहे. या जोडीची आपण लवकरच तुम्हाला माहिती देणार आहोत. आपण जोडी पाहू शकता. या इथे या. तर अ, नमस्कार भाऊ, तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार नमस्कार. आमचं गाव निराळा तांडा.
निराळा तांड्याचे आहे का?
हो हो.
आणि ही जी बैलजोडी दिसत आहे याचे दात किती झालेले आहे?
सहा दात आहे समजा.
सहा दात.
हो, दोन्ही दोन्ही दोन्ही.
दोन्ही याचे सहा. अच्छा, आणि कामाला कशी आहे?
कामाला एक नंबर आहे, सर्व काम करून आहे आपण त्या गॅरंटीचे आहे.
म्हणजे गॅरंटीचे. ठीक आहे. आणि कि किंमत किती आहे?
पंच्याण्णव सांगितलं.
पंच्याण्णव का?
हो हो, कमी जास्त होईल.
आणि कमी जास्त होईल समजा सौद्यात. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ छप्पन बासष्ट झिरो एट.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता अतिशय चांगली अशी बैलजोडी आहे. सर्व कामाला राईट आहे. मारकुंडी वगैरे आहे का दादा?
हां, मारखुंटी नाही काही, एकदम शांत आहे समजा.
मारकुंडी आहे का? शाहू म्हणजे आपण शाहू म्हणतो ना त्याला.
हो, एकदम शाहू आहे. हो हो, शाहू आहे एकदम.
ठीक आहे, ठीक आहे. शाहू आहे म्हणते मित्रांनो. तुझी आहे का? ये इकडं. तर मित्रांनो पाहू शकता आपण चांगली अशी बैलजोडी आपल्या नजरेसमोर आलेली आहे. या जोडीची माहिती विचारू. अ, अ, या जोडीची माहिती विचारू मित्रांनो आता. अ, किती दात झालेली आहे?
हो, जात आहे दोन्ही पण.
अवदात आहे का?
हो.
किंमत किती आहे?
याची पन्नास हजार.
पन्नास हजार.
हो, चालू आहे गाडीला.
कामाला कशी आहे? म्हणजे तुम्ही शिकवलेलं आहे का?
हो, गाडीला चालू आहे.
ठीक आहे, ठीक आहे. तर किंमत किती आहे म्हटलं?
पन्नास.
कमी जास्त होऊन जाईल.
हो.
तर मित्रांनो आपण पाहू शकता अतिशय चांगली अशी बैलजोडी. अ, हे आपले कास्तकार भाऊ आहे, कास्तकार काका आहे. यांचीवाली बैलजोडीची माहिती आपण लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर काका इकडे या.
हाँ हाँ हाँ
अ, ये जो बैलजोड़ी है ये अ, कैसे क्या दाता कैसे क्या है?
दांत कि दो दो दांत, दो दो दांत.
दो दो दांत है क्या?
हाँ हाँ, दो दो दांत.
अच्छा, और कीमत क्या रखी है?
हाँ, सत्तर हजार.
सत्तर हजार. कुछ कम ज़्यादा होता है?
हाँ, नहीं, हाँ, कम कम ज़्यादा हो जाएगा.
हो जाएगा ना?
हाँ, हो जाएगा.
अच्छा, और अ, अ, काम में कैसे है?
हाँ हाँ, काम में अच्छे.
खेती काम में एकदम गारंटी लेते?
हाँ, शेती काम में डबरे. हाँ, गारंटी. हाँ हाँ, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर बोलो.
शहाण्णव एकोणनव्वद एकवीस एकोणपचास ब्याऐंशी.
ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर लागले तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. अतिशय छान अशी फुल गॅरंटीची बैलजोडी आहे. तर मित्रांनो पाहू शकता अशी अतिशय छान असा बैल आहे. या बैलाची माहिती आपण लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. हे कास्तकार भाऊ आहे आपल्यावाले. या भाऊ इकडं. अं, भाऊ हे दात किती झालेले आहे?
चार दात.
चार दात.
हो.
आणि किंमत किती आहे?
याची साठ हजार.
साठ हजार. काही कमी जास्त होईल का?
हो, होईल ना.
आणि कामाला कशी आहे?
कामाला चांगले आहे.
काही बट्टा वगैरे काही नाही?
काही नाही.
गॅरंटी घेता?
हो.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर छप्पन सत्तावीस झिरो नऊ.
ठीक आहे. मित्रांनो पाहून घ्या, एक जर गोरं म्हणजे बैल जर लागला असेल, एक जर तुम्हाला बैल लागत असेल तर अतिशय चांगला असा बैल पहा, कास्तकाराचा आहे.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता अतिशय चांगली अशी बैलजोडी आहे आणि हे कास्तकार भाऊ आपलेवाले, यांना लवकरच आपण माहिती विचारू. एक यांचीवाली ही एक बैलजोडी आहे आणि हे एक गोर सिंगल गोर आहे, आपण पाहू शकता. काका इकडे या. हे जे लाख लाखी जोडी दिसून राहिलेली आहे, हे किती दात झालेली आहे?
हो हो हो. हे सहा सहा जात आहे. त्याची किंमत बहात्तर हजार सांगालो, कामाला पक्के आहे.
म्हणजे गॅरंटी घेता का तुम्ही?
गॅरंटी गॅरंटी हो, गॅरंटी घेतो.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
हो, घ्या, अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठ्याहत्तर सत्तर पंचवीस.
आणि हे गोरं गोर बरं, दात दात सहा दाती आहे का?
हे गोराज बेचाळीस सांगायलो, होईल कमी जास्ती. सहा दाती आहे. हो
अच्छा, आणि कमी जास्त होऊन जाईल ना दोन्ही याच्यामध्ये?
हो, होऊन जाईल, होऊन जाईल. हो हो.
ठीक आहे, तुमचं नाव आणि गाव सांगा.
अर्जुन छब्बा पवार, पापलवाडी.
ठीक आहे.
हो.
तर मित्रांनो पाहून घ्या, कास्तकार भाऊ आहे आणि चांगल्या बैलजोड्या आहेत, तर यांच्यासोबत नक्की संपर्क करून आपण ही बैलजोडी घेऊ शकता.
दोन दोन दात आहेत.
तर मित्रांनो आपण पाहू शकता या बैलजोडीची माहिती आपण विचारू. काका थोडं इकडे या, आपलं नाव आणि गाव सांगा.
बाबुराव गुट्टे, लहान बोदडी.
लहान बोदडीची आहे का?
हम्म, हम्म.
अच्छा. ही जी बैलजोडी दिसत आहे याचे दात किती झालेले आहे या जोडीचे?
दोन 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 दात आहेत.
दोन दोन दात.
हो हो.
किंमत किती आहे
नव्वद हजार.
आणि कमी जास्त होईल त्याच्यात?
होईल ना.
ठीक आहे.
हो,
आणि मला सांगा कामाला कशी आहे ते मेन आहे ना, म्हणजे गॅरंटी, फुल गॅरंटीचे.
कामाला लावून देतो कुठं बी. हो, guarantee, full guarantee, full guarantee.
ठीक आहे, ठीक आहे. आणि हे जे दावण आहे हे तुमचीच वाली आहे ना?
हो हो, आपली सर.
अच्छा. आणि हे हे सिंगल का काय याचे?
कोणचे? हे मधला तीस हजाराचा आहे.
हे सिंगल हो तीस हजार. दात.
दाता सहा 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 दात.
आणि हे सांगा किती किंमत?
ते सहा दात सर. किंमत दोन्हीची पासष्ट हजार.
आणि आता इकडे या. मित्रांनो आपण पाहू शकता लाल कंधारी बैलजोडी आहे,
हे चार चार दात आहेत.
चार चार दात. आणि किंमत किती आहे?
हे एक लाख वीस हजार.
कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल ना.
ठीक आहे, एकदा नंबर सांगा.
हम्म, अठ्ठ्याण्णव पन्नास चौतीस बारा झिरो चार.
ठीक आहे. तर मित्रांनो गुट्टे काकाची दावण आहे. आपल्याला जर एखादा बैल जोडी किंवा सिंगल पण विकतात ते, तर आवडली असेल तर नक्की संपर्क करा.
हम्म.
तर मित्रांनो <clears throat> तर मित्रांनो आपण पाहू शकता अतिशय चांगली अशी अ, बैलजोडी आपल्या नजरेसमोर दिसून राहिलेल्या आहे. ही एक दावण आहे, आपण या दावणीची लवकरच माहिती घेऊ. ए छोटे इधर आ. अ, इसमें चार चार दांत कौन सी जोड़ी है?
वो दो.
चलो उसके पास. तर मित्रांनो आपण पाहू शकता ही चार चार दात जो- जोडी आहे. या जोडीची माहिती विचारू. तर अ, कामाला कशी आहे?
लावून घ्या.
म्हणजे गॅरंटीची आहे का?
हो.
किंमत किती आहे?
किंमत एक वीस.
एक वीस तो बहुत होती, कम ज़्यादा होता क्या?
हा होता ना.
अच्छा, और अ, दूसरी ये जोड़ी की?
सहा सात आठ.
छः छः है क्या?
हो.
और अ, कितने की?
इसके एक बोल रहे.
काम की पूरी गारंटी लेते ना?
पूरी पूरी उबाट लगा के लो.
उबाटी लगा के. और इधर ये वाले?
चार चार दांत.
इसकी कीमत?
एक पच्चीस.
ठीक है. और ये?
ये आगे दांत में अभी इसके पचासी हजार.
कितने बोले?
पचासी.
पचास से. ठीक है. मोबाईल नंबर बोल.
Double seven nine eight nine seven one double two one.
वहाँ पे खड़ा रहा. तर मित्रांनो पाहू शकता अतिशय चांगली अशी बैलजोडी आहे. मित्रांनो आपण पाहू शकता अतिशय चांगली अशी बैलजोडी आहे. या जोडीची माहिती आपण भाऊला विचारू. अं, नमस्कार भाऊ, तुमचं नाव आणि गाव सांगा.
अरविंद जाधव, लालू नाईक टांडा. हे जोड
आणि ही जी बैलजोडी आहे ही किती दात झालेली आहे
सहा सहा दाती आहे.
आणि कामाला कशी आहे?
कामाला गॅरंटी आहे.
म्हणजे तुम्ही स्वतः म्हणजे शेतामध्ये वापरलेली आहे का?
कोणते का? हो हो.
ठीक आहे, ठीक आहे. आणि किंमत किती आहे?
नव्वद हजार.
अं, नव्वद तर जास्त होऊन राहिले, काही कमी जास्त
करू शकतो ना.
करू शका, म्हणजे सौद्यामध्ये होऊन जाईल कमी जास्त.
हो हो.
ठीक आहे. काही बट्टा वगैरे नाही ना?
बट्टा फिट्टा काहीच नाही.
मारकुंडी वगैरे काहीच नाही?
हे काहीच नाही.
ठीक आहे, ठीक आहे. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंचावन्न साठ सत्तेचाळीस.
तर मित्रांनो आपण पाहू शकता अतिशय चांगली अशी बैलजोडी आहे. आपल्या जर लागली असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो आपण पाहू शकता अतिशय चांगली अशी मोठ्या मापाची बैलजोडी आहे. या जोडीची माहिती आपण लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि हे आप्पाजी आ- आप्पाजी आहे बा, यांची बैलजोडी आहे. पण माहिती आपण अ, त्यांच्या मुलांना विचारू समजा. शेठ इधर आओ.
अ, ब्याण्णव बोल रहे.
ब्याण्णव हजार बोलू. हाँ, ब्याण्णव.
दाता?
छे छे.
छे छे. काम को कैसे?
काम को उबाटे हाकालो दिन भर.
बिल्कुल गॅरंटी के?
बिल्कुल गारंटी.
मोबाईल नंबर बोलो.
डबल आठ झिरो पचपन पचहत्तर दस पाच.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता अतिशय चांगली आणि मोठ्या मापाची बैलजोडी आहे. ते जोडी आहे का?
हो.
अ, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अ, तुमचं नाव आणि गाव सांगा.
गोविंद तिरुपती सेवाड, राहणार ओडोली, तालुका किनवट.
आणि ही जे दावण आहे हे तुमची आहे का?
हो.
अच्छा, तर मला सांगा, दोन दोन दात आहे का तुमच्या दावणीमध्ये?
अं, हे चार चार दात आहे होते दादा, पण आता हे विक्रा झाला यायचा.
झाला का?
हो, आता हे पंच्याहत्तर हजारचे विकले.
कितीला गेले? पंच्याहत्तरला गेले का?
हो, दोन्ही पण चार चार दात होते.
बरं बरं. आणि ही जे लाखा आणि पांढरं दिसत आहे ते ते बी गेले का?
ते बी विकले पंच्याहत्तरचेच. हो, हे चार पण विकले.
अच्छा अच्छा अच्छा. आणि हे वाले अ, किती किंमत किती आहे?
आता हे सहा सहा दात आहेत. यायचे पासष्ट सांगायलो.
पासष्ट सांगत आहे, काही कमी जास्त होईल ना?
हो, होईल ना सौद्यात.
आणि कामाची गॅरंटी?
हो, फुल गॅरंटी.
ठीक आहे. आणि हे हे तुमचीच आहे ना?
हो, ते आपले ते चार चार दात आहेत ते.
किती किंमत किती आहे?
त्याचे साठ सांगायले.
काही बट्टा वगैरे?
काहीच नाही.
काहीच नाही, फुल गॅरंटीचे.
हो, फुल गॅरंटी, कामाचे पक्के.
बरं ठीक आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता यांच्या दोन बैलजोड्या खपलेल्या आहे आणि आता हे दोन राहिलेले आहे. तर अ, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच एकावन्न चौदा एक्केचाळीस.
ठीक आहे. मित्रांनो, आपल्याला यांच्याकडे भरपूर अशा बैलजोड्या राहतात, तुम्ही कॉन्टॅक्ट करून यांची बैलजोडी घेऊ शकता.